नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचं आपलं सेशन असणार आहे DOCUMENT TYPES आणि POSTING KEY. DOCUMENT TYPES कसे आहेत, POSTING KEY कसे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या सेशनमध्ये. सो कंटिन्यू करूया आपला पुढचं सेशन. ठीक आहे, जर ह्याच्या अगोदरचे कॉन्फिगरेशन चेक करायचे असेल तर माझी पूर्ण सिरीज मी टाकलेली आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही त्याच्यावर जाऊन ती लिस्ट बाय एक एक स्टेप बाय स्टेप बघू शकता. सेशन 1, सेशन 2, सेशन 3 सगळे क्रिएटेड आहे. सो बेसिकपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बघायला भेटतील. सो चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता, त्याच्या व्हिडिओजमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे स्टेप टू स्टेप ERP वरती आणि थेरी पार्टसुद्धा. ठीक आहे, सो सुरुवात करूया DOCUMENT TYPESला. ठीक आहे, DOCUMENT TYPES म्हणजे काय? DOCUMENT TYPES म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इथे थोडंसं झूम करतो जे तुम्हाला दिसेल. Document types is a classify the business transaction means accounting entry posting, document entry posting. आता एव्हरी डॉक्युमेंट इथे बघा, ठीक आहे, every document type we can assign one number range. This number range will be reflected when you post the accounting entry. J J document types me create करणार त्या प्रत्येक ईच अँड एव्हरी डॉक्युमेंट टाईपला एक नंबर रेंज क्रिएट करावी लागते, एक नंबर रेंज असाइन करावी लागते. In SAP system, in SAP standard system, we have 58 total, we have 58 document types. ठीक आहे, अभी आता DOCUMENT TYPES म्हणजे काय हे आपण पहिले जाणून घेऊया. आपण मागच्या सेशनमध्ये बघितलं अकाउंटिंग टाईप, बरोबर आहे, open and close posting period आपण बघितलं. त्याच्यामध्ये आपण document types, sorry account types assign केले, ज्याला आपण डी मास्क म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं. D for customer, M for material, A for asset, S for GL account and K for vendor. So तसेच DOCUMENT TYPES पण आहेत. DOCUMENT TYPES म्हणजे R for invoice आहे, G for credit memo आहे. ठीक आहे, हे बघा इथे व्यवस्थित बघून घ्या अकाउंट टाईप आणि ते document types. Document types R for invoice आहे, G for credit memo आहे, Z for payment आहे, A for document type आहे. ठीक आहे, सो इथे मी दिलेले आहे DOCUMENT TYPES दोन्ही. फॉर एक्झाम्पल मी वेंडर इनव्हॉइस करत असेल, बरोबर आहे, वेंडर इनव्हॉइस असेल, कस्टमर इनव्हॉइस असेल, तर तेव्हा डॉक्युमेंट टाईप माझा काय बनेल, तेव्हा डॉक्युमेंट टाईप कसा मी डिफाईन करील. सो वेंडरचा जर इनव्हॉइस बनवायचं असेल तर वेंडरसाठी काय अकाउंट टाईप के आणि इनव्हॉइससाठी आहे R. So KR vendor document type. Vendor invoice बनवणार ना, वेंडर इनव्हॉइस, तेव्हा त्याला डॉक्युमेंट टाईप असणार KR, vendor इनव्हॉइससाठी KR. So vendor credit memo, vendor credit memo, so K G इथे दिसतंय वेंडर क्रेडिट मेमो KG, बरोबर आहे. त्याच्यानंतर वेंडर पेमेंट करायचं असेल तर KZ, KZ for vendor payment. Same तसंच कस्टमरसाठी इथे मी रिफ्लेक्ट केलेलं आहे. सो इथे NR म्हणजे काय? NR म्हणजे नंबर रेंज, NR म्हणजे नंबर रेंज जी SME मध्ये आहे, आपण ती पण असाइन करून बघणार आहोत कसं काय आहे, कशा पद्धतीने करायचं आहे ते. ठीक आहे. सो नॉर्मल मला जर जनरल एंट्री करायची असेल, आपण नॉर्मल जनरल एंट्रीज करतो ना, सो त्याला डॉक्युमेंट टाईप काय, GL साठी काय S, GL अकाउंटसाठी S आणि डॉक्युमेंट साईड A, डॉक्युमेंटसाठी A. So SA, SA for GL document, SA for GL document. ठीक आहे. सो अशा पद्धतीने DOCUMENT TYPES आहेत. ठीक आहे. असेटसाठी असेट इनव्हॉइस, AR, ठीक आहे, असे डिफरंट डिफरंट DOCUMENT TYPES आहेत. सो असे आपण आता हे आपण आपल्या कंपनी कोडमध्ये असाइन करून बघूया. ठीक आहे, कशा पद्धतीने करायचं. ठीक आहे. सो फर्स्ट आपली स्टेप आहे डिफाईन DOCUMENT TYPES. आता डॉक्युमेंट टाईप ना एक मी चेक करू शकतो, म्हणजे डिस्प्ले करायचं असेल ना मला की डॉक्युमेंट टाईप्स कशा पद्धतीने कोणत्या याला कोणती नंबर रेंज मी असाइन करू शकतो. सो त्याच्यासाठी मी इथे फर्स्ट पाथ दिलेला आहे, DOCUMENT TYPES OBA7 T code आहे. ठीक आहे. इथे येऊन आपण डिस्प्ले पण करू शकतो, बघू शकतो नंबर रेंज कोणती आणि इथे नंबर रेंज पण असाइन करू शकतो. ठीक आहे. बट हा वाला पार्ट मी तुम्हाला नंतर दाखवतो. फर्स्ट आपण जाऊया खालच्या पार्टवरती, डिफाईन DOCUMENT TYPES. ठीक आहे. FBN1 T code आहे, FBN1 T code आहे, पाथ आहे SPRO. ठीक आहे. इथे मी मेन्शन केलेला आहे पाथ, तुम्ही लिहू शकता. SPRO, SAP reference IMG, financial accounting new, financial accounting global setting new, त्याच्यानंतर DOCUMENT TYPES, त्याच्यानंतर DOCUMENT TYPES, document नंतर document types, document number range, then document in entry view आणि define document number range for entry view. ठीक आहे. सो ERP वरती मी तुम्हाला दाखवतो. आता SAP वरती क्लिक केलं. ठीक आहे. इथे पाथ आहे, मी पूर्ण बॅक गेलो. कमांड बॉक्समध्ये मी टाईप करणार SPRO, then click on SAP reference IMG, click on SPRO, SAP, click on SP, type SPRO, click on SAP reference IMG, then financial accounting new, financial accounting global setting new, then documents, then document types. ठीक आहे. त्याच्यानंतर आता मी टी कोड दाखवतो तुम्हाला, ॲडिशनल इन्फॉर्मेशन डिस्प्ले की IMG activity, additional इन्फॉर्मेशनचा कॉलम आला, ला थोडा ओपन करा. ठीक आहे. हा बघा, हा OBA7 इथे टी कोड दिसतोय. इथे काय करू शकतो आपण, डिस्प्ले करू शकतो वेंडर म्हणजे DOCUMENT TYPES कसे आहेत. सो मी दाखवतो तुम्हाला DOCUMENT TYPES, एक्झिक्यूट करतो मी इथे. ठीक आहे. सो फर्स्ट आपल्याला काय बघायचं आहे, जनरल DOCUMENT TYPES, बरोबर आहे. इथे न्यू एंट्री नवीन पण तुम्ही क्रिएट करू शकता तुम्हाला जो पाहिजे तसा त्या पद्धतीने. सो पोझिशनवरती मी क्लिक केलं, इथे टाईप करतोय मी SA general document type. ठीक आहे, जनरल एंट्रीज करण्यासाठी SA use करतो. इथे बघा आलं SA GL document posting. So हे GL document posting जे डिस्क्रिप्शन लिहिलं आहे ना त्याच्यावरती आपण डबल क्लिक करणार. डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर इथे बाय डिफॉल्ट कॉन्फिगरेशन केलेलं आहे, तुम्ही कोणतीही चेंजेस करू नका त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणि इथे बघा नंबर रेंज 0101. ठीक आहे. आणि रिव्हर्स डॉक्युमेंट एंट्री करण्यासाठी AB document types आहे. ठीक आहे. So 01 for SA number range, इथे पण मी तुम्हाला शीटवर दाखवलेलं 01. ठीक आहे, 01. ठीक आहे, क्लिअर आहे. सो मी पूर्णपणे इथे बनवून ठेवलेली आहे शीट. ठीक आहे. SA साठी 01 नंबर रेंजवर क्लिक केला, इथे तुम्ही तुमचा कंपनी कोड टाकून इंटरव्हल्सवर क्लिक करून तुम्ही करू शकता, बट he step मी तुम्हाला नंतर दाखवेल. मला फक्त तुम्हाला नंबर रेंज शो करायचा होता. सो आता अगेन मी अजून एखादा करतो, KR vendor invoice करूया. सो KR वेंडरसाठी आहे, KR okay केलं. ठीक आहे. इथे कधी कधी डिस्क्रिप्शनवर नाव नसतं, कोणी कोणी स्टुडंट्स रिमूव्ह करतात. सो इथे दिसतं KR, double click करा. KR साठी काय 19 19 19. ठीक आहे, 19. बाकी कॉन्फिगरेशन ॲज it is आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने नंबर रेंज ऍड करायची आहे. सो आपण नंबर रेंज ऍड करूया. नंबर रेंज ऍड करायला तुम्हाला इथे जायचं आहे, डॉक्युमेंटमध्ये आलं, डॉक्युमेंट नंबर रेंज दिसतं तुम्हाला, डॉक्युमेंट नंबर रेंज, त्याच्यामध्ये documents in entry view, documents in entry view, त्याच्यामध्ये first step define document number range for entry view, T code आहे FBN1. ठीक आहे, टी कोड आहे FBN1. So execute केलं, इथे आपला कंपनी कोड टाकायचा आहे TATS, बरोबर आहे, TATS होतो आपला, एकदा चेक करा म्हणजे लक्षात राहील, बरोबर आहे, TATS, very good. ठीक आहे. सो आपण DOCUMENT TYPES करतोय, FBN1 मी करतोय आपण. ठीक आहे, लक्षात ठेवा FBN1. OBA7 तुम्हाला DOCUMENT TYPES check पण करायला भेटतील. ठीक आहे, आणि त्यांचे नंबर रेंज पण बघायला भेटेल आणि तुम्ही तिकडून पण असाइन करू शकता. ठीक आहे. सो आता TATS टाकलं, प्रेस एंटर केलं. ठीक आहे. इथे बघा तुम्हाला एक फर्स्ट इंटरवल आहे, सेकंड इंटरवल्स आहे, त्याच्यानंतर NR status. ठीक आहे. सो NR स्टेटसवर क्लिक केलं तर काय ब्लँक आहे, काही नाही, अजूनपर्यंत मी कोणतीच नंबर रेंज ऍड नाही केली आहे. सो मी बॅक आलो, इंटरवल डिस्प्ले करण्यासाठी म्हणजे किती यूज केले किती काय, आणि इथे मी नवीन ऍड करू शकतो. सो मिडल इंटरवल्सवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. इथे दिसतं तुम्हाला प्लस सिम्बॉल. ठीक आहे, insert line, so line insert करून घ्या. तुम्ही वन बाय वन पण करू शकता, बट आपण लाईन एकसाथ ऍड करून घेऊया.
स्टँडर्ड जे आहे ते 22 लाईन्स तुम्ही जनरेट करून घ्यायचे आहेत अगोदर. तुम्ही रेंज तुम्ही तुमच्या पद्धतीने पण देऊ शकता, नो इश्यू. बट मी इथे एक्सेल शीटवर डॉक्युमेंट टाईप्सची लिस्ट मी बनवून ठेवलेली आहे. सो आपण ॲज it is copy करूया. आणि एक लक्षात ठेवा, इथे एक्सेल शीटवर 1 2 3 4 5 6 8 9 पर्यंत हे जे नंबर आहेत यांना ना स्टार्टिंगला तुम्हाला 01 02 03 04 05 06 07 08 09 2 GD मध्ये टाकायचं आहे, कारण अल्फा न्यूमेरिकल आहे. ठीक आहे, तुम्ही काही देऊ शकता. नंबर इथे 2 GD घ्यायचा कारण सिस्टम ॲक्सेस करणार नाही. ठीक आहे, सो मी हे as it is just copy करतो मी पहिले 10 पर्यंत. तुम्ही एकत्र पण टाकू शकता सगळे, जर तुम्हाला तेवढी स्क्रीन विजिबल होत असेल तर. बट मी इथे पहिलं 01 करतो कारण सिस्टम एरर देईल तुम्हाला. लक्षात ठेवा, गुगल शीट वगैरे तुम्ही बनवून ठेवा व्यवस्थित, तुमचे नोट्स पण तुम्ही बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठेही तुम्ही गुगल शीट लॉग इन करून तुम्ही यूज करू शकता नोट्सचा. फोनवर पण जर नाही नसेल काही ॲक्सेस तर तुम्ही फोनवर पण बघून नोट्स रीड करू शकता, स्टेप्स बघू शकता. ठीक आहे, बघा मी एक 9 असाच ठेवतो, एंटर मारून बघतोय काय होतं. ठीक आहे, त्यांनी घेतला बट सेव्हच्या टायमाला तो थोडा इश्यू देईल. मी अजून लाईन इन्सर्ट करतो. ठीक आहे, X1 X2 काय आहे, इथे खाली X1 X2 आहे, ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करील. ठीक आहे, जसं जसं आपला टॉपिक येत जाईल तसं तसं तुम्हाला गोष्टी माहिती पडतील. ठीक आहे, स्क्रोल करतो, बरोबर आहे. ठीक आहे, ते वरती आलात की तुम्हाला पूर्ण लाईनीत नंबर दिसेल. मी प्रेस एंटर करतो. ठीक आहे, मी याला सेव्ह करतो, ओके करतो. आता इथे तुम्ही लक्ष द्या, इथे 09 त्यांनी घेतला आहे, 9 नंबर त्यांनी घेतला आहे, बट जेव्हा मी एंट्री करायला जाईल आणि 09 हा ही नंबर रेंज ज्या कोणत्या डॉक्युमेंट टाईपला असाइन असेल ना, तेव्हा ही एंट्री ॲक्सेप्ट होणार नाही. ठीक आहे, तुम्हाला एरर पण भेटू शकतो याच्याशी रिलेटेड. ठीक आहे, बट आता घेतला आपण बघूया, जर इन फ्युचर आपण कोणत्याही प्रकारचे जर ट्रान्झॅक्शन करू तर तेव्हा काही एरर येतो की त्याच्यासाठी मी हा आता असाच ठेवतो. ठीक आहे, मग आपण तो त्या टायमाला, त्या एररच्या टायमाला आपण हा इश्यू सॉल्व्ह करू. ठीक आहे, क्लिअर आहे.
सो मी नंबर रेंज ॲड केलेले आहे. बघा तुम्ही 0 1 तुम्हाला ज्या ज्या गोष्टीसाठी जेव्हा जेव्हा जी नंबर रेंज लागते तुम्ही सिंगल सिंगल पण करू शकता. बट मी आता तुम्हाला मला दाखवायचं म्हणून मी एक साथ तुम्हाला सगळं असाइन केलेलं आहे. तुम्ही पण करताना असं करू शकता, म्हणजे प्रत्येक टायमाला. बट मी हे काय आहे कसं होतं ना, आपण जेव्हा ट्रान्झॅक्शनचा आपला व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल की का नंबर रेंज घेतली गेली, कशी घेतली गेली. ठीक आहे, तुम्ही स्वतःच्या मनाने पण नंबर रेंज देऊ शकता, फ्रॉम आणि टू नंबर रेंज. ठीक आहे, मी आता ह्याला सेव्ह केलेला आहे. ठीक आहे, बॅक. बघा इथे NR status तुम्ही चेक करू शकता, आपण जी नंबर रेंज आहे बघा आता सध्या तर आपण काहीच यूज नाही केलेलं आहे, बरोबर आहे. ठीक आहे, जेव्हा यूज करेल तेव्हा मी रिटर्न या स्टेपवर येऊन तुम्हाला दाखवेल. क्लिअर झालं? सो हे मी काय केलं, माझ्या कंपनी कोडला मी डॉक्युमेंट टाईपसाठी नंबर रेंज असाइन केली. ठीक आहे, सो सेम इथून पण जर तुम्ही केलात, जो सेकंड मी फर्स्टवाला सांगितलं oba7 so इथे पण एक्झिक्यूट केलात, सेम प्रोसेस आहे, सेम प्रोसेस आहे. बघा मी काही घेतो, समजा DZ घेतला कस्टमर पेमेंटसाठी DZ आहे. ठीक आहे, बघा कस्टमर पेमेंट डबल क्लिक केला त्याच्यावर इथे दिसतंय बघा कस्टमर पेमेंटसाठी पण 01च आहे आणि SA साठी पण 01 आहे. सो नंबर रेंजवर क्लिक केला, इथे मी माझा कंपनी कोड, सेम प्रोसेस इथे पण इंटरव्हल्सवर क्लिक केलं, बघा ऑलरेडी ते दाखवणार कारण मला मी ऑलरेडी असाइन केलेलं आहे. ठीक आहे, सो हे तुम्हाला डायरेक्टली दाखवतं. जर नसेल तर तुम्ही सेम गोष्ट मगाशी केलं, इथे लाईन इन्सर्ट करा प्लसवरती. ठीक आहे, तुम्ही डिलीट पण मारू शकता, सरळ क्लिक करून प्लस केल्यावर इथे डिलीट लाईन ऑप्शन आहे, डिलीट पण करू शकता. ठीक आहे, बॅक. सो आपण नंबर रेंज असाइन केलेला आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, पोस्टिंग की. पोस्टिंग की काय आहे ना, पोस्टिंग की जसं की आपण for example posting key म्हणजे आपण जसं की एखादं ट्रान्झॅक्शन बनवतो, बरोबर आहे. आता ट्रान्झॅक्शन बनवतो म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल मी इथे तुमच्या समोर एक बनवतो, रेंट अकाउंट डेबिट, बरोबर आहे, टू कॅश और बँक. ठीक आहे, XYZ. Clear आहे. ही आपण एंट्री करतो, rent account debit to Cash, बरोबर आहे. Rent account debit to cash, rent माझा एक्सपेन्स झाला, टू म्हणजे क्रेडिट झालं, बरोबर आहे. By debit to credit, clear आहे. सो आता rent account debit to cash, बरोबर, ही एक एंट्री केली. सो SAP मध्ये डेबिट आणि क्रेडिटला पण पोस्टिंग की आहे, म्हणजे नंबर्स आहेत, ठीक आहे, 2 डिजिट नंबर आहे, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल मी इथे एक्सप्लेन पण केलंय. A posting key in SAP FICO is a 2-digit code that determines how a line item is a posted to the general ledger, customer invoice, vendor account, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे, क्लिअर आहे. बेसिकली 2 लाईन आयटम्स म्हणजे डेबिट क्रेडिट. सो डेबिट क्रेडिटला इथे पोस्टिंग की आहे 40, डेबिटसाठी काय आहे 40, क्रेडिटसाठी काय आहे 50, बरोबर आहे. So rent account debit, rent account debit, डेबिटला काय येणार इथे 40 येणार. मी हे एंट्री करताना पण तुम्हाला दाखवणार आहे की कुठे शो होणार, ठीक आहे. टू कॅश क्रेडिट म्हणजे 50. सो मला एंट्री अशी लाईन आयटम, हे काय झाले माझे लाईन आयटम झाले, बरोबर आहे. First line item, second line item, बरोबर आहे. First line item is expense आहे माझा, सेकंड लाईन आयटम माझा कॅश आहे, बरोबर आहे. क्लिअर झालं. So rent account debit to cash, so rent account 40, cash account 50, बरोबर आहे. सो इथे every financial transaction in SAP like invoice, payment, journal entry काही करा, त्याच्यासाठी ॲटलिस्ट 2 लाईन आयटम, प्रत्येक लाईन आयटमला एक 2 डिजिट कोड आहे, बरोबर आहे. 1 डेबिट आणि 1 क्रेडिट, बरोबर आहे. प्रत्येक ट्रान्झॅक्शनला डेबिट आणि क्रेडिट आहेच, बरोबर आहे. 2 line items, without 2 line item आपण ट्रान्झॅक्शन करू नाही शकत, बरोबर आहे. सो डेबिट आणि क्रेडिट आहे. So each of those line item is identify and control by the posting key, ठीक आहे. ह्या posting key rent account debit to cash, so debit 40, credit 50, हे प्रत्येक डिफरंट डिफरंट आहे. फॉर एक्झाम्पल वरा वेंडर इनव्हॉइस बनवायचं असेल तर काय, vendor invoice, vendor always credit ना. फॉर एक्झाम्पल मी काहीतरी परचेस केलं, बरोबर आहे. So vendor account debit to, sorry, for example purchase chair केलं मी, परचेस केला चेअर, ठीक आहे. So chair account debit To vendor, vendor credit XYZ vendor. Clear? So share account debit to vendor, vendor always credit, बरोबर आहे. मग वेंडरसाठी पोस्टिंग काय आहे, पोस्टिंग की काय असेल 31, बरोबर आहे. आणि एक्सपेन्स आहे माझा तो 40, समजलं. असे डिफरंट डिफरंट आहे सर, खूप सारे पोस्टिंग कीज आहेत. ठीक आहे, ते आपल्याला एक एक जसं जसं स्टेप किंवा जसं जसं एक एक ट्रान्झॅक्शन करू वेगवेगळ्या टॉपिकनुसार तसं तसं तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, I hope so तुम्हाला DOCUMENT TYPES आणि पोस्टिंग की समजले असतील. ठीक आहे, मी एकदा रिपीट करतो. डॉक्युमेंट टाइप्समध्ये आपण दोन पद्धतीने बघितलं. एक OBA7 आपण DOCUMENT TYPES बघितले, म्हणजे डिस्प्ले करू शकतो. ठीक आहे, की प्रत्येक डॉक्युमेंट टाइप्सला काय कोणता नंबर रेंज आहे, आणि डिफाईन DOCUMENT TYPES मी डायरेक्ट असाइन करू शकतो, नंबर रेंज टाकून डायरेक्ट असाइन करू शकतो. क्लिअर आहे? ठीक आहे, DOCUMENT TYPES काय करतात, आपले जे काय बिझनेस ट्रान्झॅक्शन आहेत त्यांना डिफाईन करतात, बरोबर आहे. आणि प्रत्येक डॉक्युमेंट टाईपला एक एक नंबर रेंज आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय आपलं पोस्टिंग की, पोस्टिंग की काय करतात, आपले जे काय फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आपण करतो त्यांना आपण डेबिट क्रेडिटमध्ये ऍड करतो, बरोबर आहे. नॉर्मल टॅलीमध्ये पण करता तर तुम्ही डेबिट क्रेडिट बोलता. ठीक आहे, सो SAP मध्ये डेबिट क्रेडिटला पण पोस्टिंग की आहे, 2 डिजिट पोस्टिंग की आहे. ठीक आहे, सो 2 डिजिट कोड आहे, आपण त्याला कोड बोलू. ठीक आहे, क्लिअर आहे. इन SAP मध्ये प्रत्येक ट्रान्झॅक्शनला प्रत्येक वेंडर असू दे, कस्टमर असू दे, पेमेंट असू दे, जनरल एंट्रीज असू दे, क्लिअर आहे. ठीक आहे, I hope so हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित कळाला असेल. व्यवस्थित स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कॉन्सेप्ट सगळे क्लिअर होतील. ठीक आहे, आणि माझे जेवढे आतापर्यंतचे सिरीज झाले ते पण बघा, तुम्हाला बेस पूर्णपणे स्ट्रॉंग होऊन जाईल, तुम्ही कोणताही इंटरव्ह्यू आरामशीर क्रॅक करू शकता. ठीक आहे, thank you so much guys. तुम्ही बघा, असेच चॅनलला थोडं सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रपरिवाराला पण या चॅनलबद्दल माहिती द्या ज्यांना मराठीमध्ये शिकायची इच्छा आहे की नाही समजत. सो एक छोट्या छोट्या गोष्टी मी एकदम स्टेप टू स्टेप दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, सो प्लीज फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणत्या नवीन गोष्टी पाहिजे असेल त्याच्यासाठी कमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you, धन्यवाद सो मच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.